नमस्कार मंडळी आणि शुभ सकाळ. माझं नाव Nikhil sakpal. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी Kokani Nikhil या मराठी चॅनलमध्ये. आता मित्रांनो सध्या सोलापूरमध्येच आहोत. पंढरपूरमध्ये आजची वस्ती होती. कालची तुम्ही व्हिडिओ बघितला असाल, पंढरपूरच्या प्रभू विठ्ठलाचं दर्शन घेतलेलं, रुक्मिणी आईचं दर्शन घेतलं आणि खूप प्रसन्न वाटलेलं इथं वातावरण. आणि बालाजी टूरतर्फे आपण इथे आलेलो. आजची व्हिडिओ आहे ते म्हणजेच आजचा तुम्हाला दिनचर्या सांगतो तुम्हाला. सर्वप्रथम आम्ही जाणार आहोत सोलापूरचं जे ग्रामदैवत आहे सिद्धरामेश्वर मंदिराच्या इथे जाणार आहोत. त्यानंतरला आमचीसुद्धा कुलदैवत लागते, कुलस्वामिनी लागते, भैरी भवानी आणि तुळजा भवानी मातेच्या दर्शनासाठी जातो आणि दुसरं स्वामींच्या दर्शनासाठी जातो आहे अक्कलकोटला. असे तीन देवदर्शन करायचे आहेत. आज खूप आनंदाचा दिवस आहे कारण कुलस्वामिनीच्या दर्शनाला जातोय, ज्या आमच्या कुळाची स्वामिनी आहे तिच्या दर्शनासाठी जातोय. कारण इच्छा होती आणि घरचे सुद्धा बोलत होते की कुलस्वामींचं एकदा दर्शन घे. सो आज तो दिवस आलेला आहे आणि खूप आनंदाचा आणि एक भाग्याचा दिवस आहे. आज तीन देवतांचं दर्शन होत आहे आणि आता सकाळच्या वाजलेत 5. माझ्या इकडे मागे बघा, बरीच असे पब्लिक आहे ना इकडे मागे निघालेले आहेत. तर आता दिवसाला सुरुवात झालेली आहे आणि अनुभव आजच्या या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे आणि बालाजी टूर तर्फे सगळं काही फिरणार आहोत. तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, तुळजाभवानी माते की जय. सर्व पब्लिक आलेलं आहे इकडे रेडी होऊन सकाळ सकाळ 4:30 वाजता सर्वांना बोलवलेले. आता वाजलेत 5 एक वाजले. तर सगळे आता रेडी आहेत. अरे शुभ सकाळ.
शुभ सकाळ. शुभ सकाळ.
श्वेता शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
बाबू काय खातोय?
काजू.
काजू. चला सगळेजण निघालो नवीन प्रवासाला. शुभ सकाळ दादा.
Very good morning.
चला Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
मोठ्या गाड्या आलेल्या आहेत. इथून एक 100 एक 150 किलोमीटर असे प्रवास आहेत आज आणि 2 गाड्या आहेत, त्यामुळे काही टेन्शन नाही आहे. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. शुभ सकाळ. शुभ सकाळ. चला शुभ सकाळ. शुभ सकाळ. शुभ सकाळ. गुड मॉर्निंग, शुभ प्रभात. Good morning, good morning, good morning. चला बस सुटलेली आहे. बाहेरचं काही दिसत नाही एवढं, कारण AC बस आहे त्यामुळे एवढं दिसण्यात आणि खिडकी वगैरे नाही त्यामुळे.
बरोबर 1-1.5 तासाने आता आपण आलोय सिद्धरामेश्वर या मंदिराकडे. गाडी लावलेली आहे इकडे,
बाला पहिल्यांदा, नंतर
उजाडलाय, सूर्योदय आलेले आहेत तिकडनं.
आपलं गुडघा जमिनीवर आपटायचं आहे.
इकडे योगा करताना
बेल घ्या, बेल घ्या, बेल घ्या, बेल घ्या, बेल घ्या. या ताई, आल्यावर द्या पैसे. आल्यावर द्या. हे सिद्धरामेश्वर आहे, म्हणजे सोलापूरचं ग्रामदैवत. हे याच्या हा तलाव होता, याच्यामध्ये ऑटोमॅटिक महादेवाची म्हणजे पिंड हा स्थापन झालेली आहे. आणि दरवर्षी लग्न असतं महादेवाचं आणि पार्वतीचं, तर हेलिकॉप्टरने इथे आहेत ना अक्षदा व्हायला जातात. खूप मोठा गड्डा यात्रा बोलतात, म्हणजे महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी यात्रा असते ती. लग्न झाल्यानंतर ती यात्रा चालू होते. जागृत देवस्थान आहे, इथे काय आपण सारखे सारखे येत नाही. तर सर्वांनी जे पण काय मनातलं आणि उपाशी पोटी महादेवाचं दर्शन घ्यायचं असतं शास्त्रामध्ये, तर ते चुकून झालेलं आहे आता आपल्याकडून. तर सर्वांनी मनापासून प्रार्थना करा, दर्शन करा, फोटोग्राफी वगैरे करा. लगेच आपल्याला अक्कलकोटला निघायचंय. पाय धुवावे लागतात आधी इथे, पाय धुवून मग आतमध्ये जायचंय. ते बघा, ते कळस दिसतोय, ते मंदिर आहे. तिथून पुन्हा ह्या गेटने किंवा ह्या गेटने, कोणत्याही गेटने बाहेर या लगेच बसमध्ये. श्री स्वामी समर्थ.
ते पाय धुण्यासाठी बघा सिस्टम कशी केली, ते सगळ्यांचे ऑटोमॅटिकली पाय धुतले जातात.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, हर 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 हर.
प्रत्येक मंदिरात ना काय ना काय असं प्रसन्नतेचं वातावरण असतो, तसं इकडे सुद्धा आहे. हे जागरूक देवस्थान आहे सिद्धरामेश्वर आणि पहिल्यांदा जातोय. समोरच मंदिर आहे, आजूबाजूची झाडी, इकडे हे गंध लावण्यासाठी आहे.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी हर हर.
या सगळ्या मंदिराचा स्ट्रक्चर इथे दिलेला आहे. कसं वाटतंय मग?
खूप छान वाटतंय. रामेश्वराचं दर्शन झालेलं आहे. मालवणचं देखील आराध्य दैवत श्रीदेव रामेश्वर आहे आणि आता सिद्ध रामेश्वराचं दर्शन आपल्याला झालेलं आहे.
हा, अच्छा,
आता पुढील आपण मार्गक्रमण करणार आहोत आणि सगळीकडे पॉझिटिव्ह वाईब्स आहेत.
हा
जेवढी पण आपण स्थळं करतोय ना, खरंच एक वेगळं वातावरण आणि वेगळ्या वाईब्समध्ये आपण आहोत. हे 2 दिवस खूप छान वाटतं.
बरोबर. हा आहे तुळजापूर रोड. 5 किलोमीटर अंतर आहे इथून तुळजापूरला. पण तत्पूर्वी इकडे श्री तुळजापुरी स्पेशल मिसळ थाळी खायला थांबलोय. काय रस्ते आहेत यार, खतरनाक यार. काय चालू आहे गाडी, मजा येईल. स्ट्रेट स्ट्रेट आणि एकही खड्डा नाही रस्त्यांना. बंटी चला मिसळ खायला, चला चला.
हा चला या या या.
ही मारल मारल. बैल बघा. भाऊ तुझं नाव काय? अम्मा नाव आहे, अम्मा नाव आहे. आणि ह्याचं नाव काय? हा सर्जा, सर्जाच आहे. चला आतमध्ये जाऊया.
तो हर्षद नंतर मी माझ्या हा ते आवाज काढला
हा हा हा, आतमध्ये तुळजापूर स्पेशल थाळी थीमच आहे इकडे. राजवाडा. सिटिंग कॅपॅसिटी पण बघा कसले, महलमध्ये बसलो असं. अरे बैठी पण आहे इकडे. कुलस्वामिनी तुळजा भवानी माता. इथे खाली बसून पण आहे आणि डायनिंग एरिया पण आहे. नमस्कार नमस्कार नमस्कार. आम्ही तुमच्याच गाडीने होतो, मागे होतो मागे. सगळे बसून. तुळजापूर हॉटेल स्पेशल मिसळ आलेली आहे आणि यांनी पोहे खाल्लेले आहेत.
पोहे खाल्ल्याने आणि ह्यांचं मोये मोये झालं.
<laughs> पचक मोये मोये पोये पोये मोये मोये. या
ह्यांना मिळाले पोहे.
नाश्ता वगैरे झालेला आहे. आता पुढील देवदर्शनाला जायचं आहे.
प्रथम इथे जो नाश्त्याला उशीर झालाय तो माझ्यामुळेच झालेला आहे, कारण की ते आधी बनवून ठेवत होते पोहे. मी बोललो मी आल्यावर बनव, गरम गरम मिळतील सर्वांना, त्यामुळे तो थोडासा उशीर झाला, त्याबद्दल मनापासून क्षमस्व. दुसरी गोष्ट, तो विषय आता विसरून जाऊया. हा शिवाजी महाराजांचा पुतळा आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा आहे. इथून आपण सरळ चालत गेलो ना तर डायरेक्ट मंदिरातच जाणार आहे. मंदिराच्या बाहेर राईट साईडला चप्पलचं स्टँड आहे, तिथे चप्पल काढायचे. तोपर्यंत पासची सोय, म्हणजे पास प्रत्येकाला वैयक्तिक पास मिळतो, प्रिंटेड पास असतो, तो पास मी सर्वांना देतो, तुम्ही चप्पल काढून घ्या. दर्शन सर्वांना एकत्र घ्यायचं आहे. त्यानंतर जे पण थोडाफार नामस्मरण करून पुन्हा ज्यांना शॉपिंग करायचे त्यांनी शॉपिंग करून पुन्हा बसपर्यंत या. आपल्याला चालत एक 5 मिनिटं चालत जायचंय, रिटर्न येताना पण सर्वांना चालतच यायचंय. एकच रस्ता आहे जायला पण आणि यायला पण. कळालं सर्वांना? मंदिराच्या आतमध्ये एक मिनिट, मंदिराच्या आतमध्ये पुजारी असतात, डायरेक्ट नेतो वगैरे, कोणाच्या नादाला लागू नका, अनोळखी माणसाला काय पत्ता वगैरे सांगायच्या भानगडीत पडू नका. मोबाईल, दागिने, वॉलेट इथे व्यवस्थित सांभाळा, काळजी घ्या तेवढी फक्त. श्री स्वामी समर्थ. चला, इथे आता 11 वाजलेत ना, दर्शन आपलं 5च मिनिटात होणार आहे VIP पासमुळे, बरोबर आहे? जायला 5 मिनिटं, यायला 5 मिनिटं, दर्शनाला 5 मिनिटं, 15 मिनिटं, 45 मिनिटं शॉपिंग वगैरे जे पण फिरायला, बरोबर 12 वाजता इथून निघायचं आपण. श्री स्वामी समर्थ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराजांची सुद्धा कुलदैवत कुलस्वामिनी तुळजा भवानी आहे. मोठी गाडी रोडवर आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे ना तिथे. तर तिथून आता पेटव एक पेटव. तर आता जाऊया इथून 5 मिनिटावरच तुळजा भवानी मातेचं मंदिर आहे. जाताना मार्केट पण बरेच असे लागतात, सोलापुरी चादर, सोलापुरी साड्या, कारण सोलापुरी चादर इकडची फेमस आहे आणि खूप प्रसिद्ध आहे. काय घ्यायचं? इथे VIP pass काढायला आलो आणि सर्वजण VIP pass rate आहे 200 रुपये. आता ओटी वगैरे घेतलेली आहे, आमची कुलस्वामिनी आहे तर ओटी वगैरे घेऊन जायचोय. सगळेजण आता जाऊया. समोर आहे
आमचे पास
देवा, पास दे रे, कुठे आहे देवा? अरे देवा, VIP VIP देवा.
VIP VIP VIP. देवा देवा पास दे देवा. खैनीकडे आहे, खैनीकडे पास. आता तरी देवा मला
देव पावला आम्हाला.
VIP pass काढलेले आहे तिथे, कारण आज टाइम पूर्ण मॅनेज झाला पाहिजे. अजून अक्कलकोट आहे आणि अक्कलकोट झाल्यावर मुंबईच्या परतीच्या प्रवासाला जायचं आहे, कारण उद्याच्या दिवशी जे जे आलेत ना काय काय ते जॉबला वगैरे जाणार आहेत. सो लवकर जाऊन उद्या सकाळी पोचणार आहे. सो उद्या सकाळी पोचणार 4-5 वाजता, मग परत सकाळी 6-7 वाजता जॉबला वगैरे जाणारे असतात. सो VIP pass काढून लवकर लवकर दर्शन होईल तेवढं बरं असतो. पेड पासलाच एवढी गर्दी आहे, विचार करा विदाऊट पासला किती गर्दी असेल. किती गर्दी आहे बघा, नॉर्मलला किती गर्दी असणार, 3-4 तास तर आरामात.
आईचा जोगवा जोगवा मागे ना, आईचा जोगवा जोगवा मागे ना, द्वैत सारुनी माळा मी घालीन, हाती बोधाचा झेंडा मी घेईन, बेदर रहित हो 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 हो, बेदर रहित वारीसी जाईन, आईचा जोगवा जोगवा मागे ना, आईचा जोगवा जोगवा मागे ना.
11 वाजता लाईनीमध्ये उभे राहिलेलो, आता वाजलाय 1. म्हणजे विचार करा, पास 200 रुपयाचा पास काढून एवढा वेळ थांबायला लागला आणि साधे नॉर्मली किती किती वेळ थांबले असतील. आणि ते म्हणतात ना, देव सहसा भेटत नाही. आजी पण आहेत, थांबल्या आजी ना. आजी, देव सहसा भेटतच नाही ना, थोडे तरी कष्ट घ्यावे लागतात. देव सहसा भेटत नाही.
इकडे आहे श्री छत्रपती शिवाजी महाराज राजद्वार. इकडून आले छत्रपती शिवाजी महाराज आणि थेट इकडे दर्शनासाठी गेले. गर्दी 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 गर्दी. तर दर्शन झालेलं आहे आणि छान वाटलं. म्हणजे 1-2 सेकंदच देवाचं रुपडं पाहायला मिळतं. खूप घाई, पुढे चला पुढे चला असं करतात. इकडे बघा चिंतामणी.
मी नाही.
का हो?
या म्हणून लवकर 5 मिनिटात निघायचं.
अच्छा, आता कुठे जायचं आहे?
आता अक्कलकोट.
अक्कलकोट.
हा चला.
चला Let's go. ओहो, पाऊस आलेला आहे, पाऊस पाऊस. सवारी भवानी चौकामधून आपली जाते.
अरे गाडी परत का फिरवली?
अक्कलकोटला पोचलेलो आहोत आणि आता वाजले 3:30. सर्वप्रथम जेवण घ्यायचं आहे, कारण जेवणाचा टाईम असतो 11:45 ते 4 वाजेपर्यंत. आता वाजले 3:30, अर्धा तास राहिला आहे. तर दर्शन घ्यायच्या अगोदर पहिले जेवायचं, नाही तर जेवणाचे बंद होईल. आणि त्याच्यानंतरला आता दर्शन महाप्रसाद घेऊन नंतरला जेवणासाठी महाप्रसाद घेऊन नंतरला दर्शनासाठी जायचं आहे. इकडे उपहारगृह आहे, त्या साईडला जायचं आहे. आज रविवार आहे, त्यामुळे संडेला गर्दी पण आहे.
तर मंडळी इकडे बघताय महाप्रसादाला आपण आलेलो आहोत. खरं तर इथला महाप्रसाद हा भारी असतो आणि असं सांगितलं पण जातं. आणि बघा इकडे जिरा राईस दिलेला आहे, भाजी आहे, इकडे शिरा आणि डाळ आहे. भात आणि डाळ व भाजी खरंच खूप टेस्टी बनले. असं वाटतं हॉटेलमध्येच खातोय. हा पूर्ण डायनिंग एरिया आहे महाप्रसादालय. चला जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता दर्शनासाठी जातोय. वातावरण बघा, पाऊस पडून गेलेला आहे इथे. आणि इकडे या दोन गाड्या आहेत, या लता दिदींनी दिलेल्या या ट्रस्टला, मंडळाला ह्या गाड्या आहेत. इकडे मर्सिडीज आणि दुसरी इकडे कार आहे. त्या दोन अर्पण केलेल्या आहेत. गर्दीच गर्दी, गर्दीच गर्दी, गर्दीच गर्दी, भरपूर गर्दी आहे. इथे चालेल, गाभाऱ्यात खूप रिक्स स्ट्रॉंग, गाभाऱ्यात खूप रिक्स.
खूप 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 इथे घेऊ शकतो पण गाभाऱ्यात
नाही नाही,
तरी गर्दी नाहीये.
इकडे स्वामींचं दर्शन घेऊ शकता. इकडे रुद्राक्षांपासून बनवलेली आहे स्वामींची प्रतिमा. फोटो काढायला इथे उभे राहिलेत सगळेजण. इकडे बघायला गेले जोगेश्वरी पूर्व मुंबई येथील स्वामी भक्तांनी श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या सदर प्रतिमा 40,000 पंचमुखी रुद्राक्ष पासून साकारण्यात आलेली ही मूर्ती आहे. हे बघा. हा ते समजलं.
ते बोलतात ना कमळकट्टा, पण ही छोटी आहे याच्यामध्ये थोडी.
पण
कलर लागतो असेल ना.
मित्रांनो, स्वामींचं दर्शन झालेलं आहे आणि कालपासून बघा पंढरपूरचं दर्शन झालेलं आहे, त्यानंतर सिद्धरामेश्वरांचं दर्शन झालेलं आहे, तुळजाभवानीचं दर्शन झालेलं आहे आणि आज स्वामींचं दर्शन झालंय आणि ते दर्शन घडवण्याचा योग आला आणि त्यांनी योगायोग म्हणतो, हे सर आहेत, तुषार सर आहेत, तो ट्रॅव्हल बालाजी टूर अँड ट्रॅव्हलचे टायमानुसार सगळ्यांना हँडल करणं म्हणजे 100 माणसांना हँडल करणं खायची कामं नसतात. 2 गाड्या आहेत आणि त्या 2 गाड्यांमधून नेलं. खूप खूप धन्यवाद तुषार दादा. आणि बाकी काय म्हणाल तुम्ही?
नाही, काय नाही, व्यवस्थित ठीक. बालाजी टूर्स हे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे आहे, ते काय माझं नाही आहे. बालाजी टूर्सचे पाठी जी टीम आहे, सगळे मॅनेजर म्हणा, अकाउंट डिपार्टमेंट, त्याच्यानंतर सोशल मीडिया वगैरे जे पण सर्व सांभाळणारे, ते सर्व स्वामींची कृपा आहे. काल आमचं पंढरपूरचं दर्शन झालं, आज सकाळी सिद्धरामेश्वर, त्यानंतर तुळजापूरची आई भवानी आणि आता स्वामींचं दर्शन सर्वांचं व्यवस्थित आणि सुंदररित्या झालेलं आहे. तुम्हाला पण बालाजी टूर्ससोबत कोणत्याही यात्रेला यायचं असेल किंवा या यात्रेला यायचं असेल तर नक्कीच बालाजी टूर्सला संपर्क करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
गावाले दर्शन झालं काय? कसं वाटलं मग 2 दिवस? छान ना? आता व्हिडिओ बघा युट्यूबला. बघितला? पहिली व्हिडिओ बघितली? हा, आता अक्कलकोटची बघा. आता योग आता गणपतीला गावी या, असुदला डायरेक्ट. हा, होय होय, तुम्ही पण या असुदला. होय, नक्की नक्की.
आमच्या घरी.
5, आमच्याकडे 5 दिवस. होय होय, तुम्ही असाय पाहिजेत ना पण गावी. अच्छा, गणपतीच्या. हा, सो इकडे यात्री निवास आहे आणि श्वेता खूप वेळा येते. श्वेताला खूप अनुभव आहे इकडचा आणि ऑफिशियली म्हणायला गेलात तर श्वेता डान्सर आहे आणि खूप असे इंटरनॅशनल ट्रिपसुद्धा केल्या नाहीत तिने आणि महाराष्ट्र दौरा आणि आउट ऑफ महाराष्ट्रसुद्धा दौरा केला आहे. सो अक्कलकोटला किती वेळ आहे
तरी अक्कलकोटला नाही म्हणायला गेलं तरी एक 8 ते 9 वेळा झाला माझा अक्कलकोटला येऊन.
आणि काय अनुभव आहे तुझा?
खूप छान आहे. प्रत्येक देवाचं असं असतंच, मनापासून कोणत्याही देवाची श्रद्धा करा, तुम्हाला नक्की फळ मिळतं.
बरोबर. हां,
आणि तसंच आहे स्वामींबद्दलचे खूप छान छान अनुभव आहेत. तसं अक्कलकोटमध्ये येऊन खूप छान प्रसन्न वाटतं.
बरोबर. हां
इथे खूप स्वच्छता असते आणि यात्री निवास म्हणा किंवा इथे खूप छान सेवा घडते आपल्या हातूनही आणि इथल्या सेवेकऱ्यांच्या हातूनही.
हां हां
खूप छान इथे परिसर संध्याकाळच्या वेळात खूप प्रसन्न वाटतं.
हं,
आरती खूप छानरित्या होते इथे, अर्धा एक तासाची आरती असते.
हां.
आणि आज बालाजी टूरतर्फे हा अनुभव आला. त्यांचेही खूप धन्यवाद की त्यांनी इतकं सुंदर आम्हाला हे देवदर्शन घडवलं. Thank you.
सगळा बोलला, पेढं घ्यायचं विसरलं, चल परत.
<laughs> चला श्री स्वामी समर्थ.
तर मित्रांनो, घरी आलेलो आहे. प्रवास आणि देवदर्शन अत्यंत सुखाचा आणि समाधानाचा झालेला आहे. आणि ह्या 2 दिवसात खूप चांगले अनुभव आले, खूप चांगले अशी माणसंसुद्धा जोडली गेली आणि खूप भारी वाटलं. आणि देवदर्शन म्हणायला गेलात तर आयुष्यात एकदा ना एकदा तरी तीर्थरूप देवदर्शन घ्यावेच. सो माझे हे पहिल्यांदा सगळे देवदर्शन होतं. फक्त अक्कलकोटला सेकंड टाईम आले. पंढरपूर आहे किंवा तुळजा भवानी आहे किंवा सिद्धरामेश्वरम आहेत, हे माझे पहिला फर्स्ट टाईम होतं. आणि कशी वाटली आजची ही व्हिडिओ आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असाच कुठलं तर नवीन व्हिडिओ मिळतो. तोपर्यंत टाटा आंब्याचा बाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.